नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, PM किसान योजनेअंतर्गत जो येणारा 14वा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. परंतु कृषी आयुक्तालयाकडून आता तीन बाबी ज्या आहेत त्या बंधनकारक करण्यात आलेल्या आहेत. कृषी आयुक्तालयाकडून एक आव्हान करण्यात आलेलं आहे आणि या तीन बाबी ज्या आहेत त्या सांगण्यात आलेल्या आहेत, नक्की शेतकऱ्यांनी काय काय करून घ्यायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये हेच आपण पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की नीट शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच अपडेट्स आणि व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर चला मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत हे आव्हान आहे, ज्यामध्ये PM किसान योजनेचा जो माहे मे 2023मध्ये वितरित होणारा जो 14वा हप्ता आहे आणि त्या हप्त्याच्या लाभासाठी केंद्र शासनाने खालील तीन बाबी बंधनकारक केल्या आहेत. आता पहिली बाब काय आहे तर राज्याच्या भूमी अभिलेख नोंदणीप्रमाणे अद्ययावत करणे, म्हणजेच जे काही लँड सीडिंग आहे ते तुमचं नो असेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर करावयाची कार्यवाही. तर आवश्यक त्या कागदपत्राच्या आधारे तुम्ही संबंधित तहसील कार्यालयामध्ये संपर्क साधावा आणि तुमचं जे काही फिजिकल व्हेरिफिकेशन आहे ते तुम्ही करून घ्यायचं आहे. याची जबाबदारी संबंधित तहसीलदार यांच्याकडे राहणार आहे. लँड सीडिंग जर तुम्हाला नो असेल तर तुम्हाला ते येस करून घ्यायचं आहे. याचं जे फिजिकल व्हेरिफिकेशन कसं करायचं असतं, फॉर्म कसं असतं, याच्यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. तर पहिली जबाबदारी आहे लँड सीडिंग तुमचं नो असेल तर तुम्हाला येस करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जी काही बाब आहे ती म्हणजे PM Kisan e KYC प्रमाणीकरण करणं अनिवार्य आहे. e KYC जर तुमची झाली नसेल तर तुम्ही e KYC करून घ्यायची आहे. e KYC जर तुमची नो दाखवत असेल तर तुम्हाला काय कार्यवाही करायची आहे तर इथे तुम्हाला तीन ऑप्शन आहेत. पहिला ऑप्शन म्हणजे PM किसानच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही फार्मर कॉर्नरमधील e KYCचा ऑप्शन निवडून तुम्ही OTPच्या माध्यमातून इथे KYC करू शकता. किंवा दुसरं ऑप्शन म्हणजे सामायिक सुविधा केंद्रात CSC सेंटरच्या शेजारील आपले सरकार सेवा केंद्र असेल तिथे जाऊनसुद्धा तुम्ही e KYC करून घेऊ शकता. त्यानंतर जर तिसरा पर्याय आहे तो म्हणजे केंद्र शासनाच्या ॲपद्वारे फेस डिटेक्शनने सुद्धा तुम्ही KYC करू शकता. तर अशा पद्धतीने ही जबाबदारी लाभार्थी म्हणजेच शेतकऱ्याची राहणार आहे. e KYC तुमची येस करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता तिसरा ऑप्शन आहे ते म्हणजे बँक जे आहे म्हणजे तिसरी बाब आहे. तिसरी बाब काय आहे तर बँक खाती आधार संलग्न करणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचं जे काही बँक खातं आहे ते आधार NPCIला लिंक करणं गरजेचं आहे, म्हणजे Aadhaar seeding with bank account करणं गरजेचं आहे. आता ज्यांचं आधार सीडिंग हे येस नसेल म्हणजे आधार लिंक झालं नसेल त्यांनी पहिला ऑप्शन आहे बँकेत जाऊन बँक खात्याच्या आधार संलग्न सीडिंग करून घ्यायचा आहे. बँकेत जो काही फॉर्म असतो लिंक करण्याचा तो भरून तुम्ही आधार हे बँकेला लिंक करून घ्यायचा आहे. किंवा दुसरा जो ऑप्शन आहे तो म्हणजे डायरेक्ट तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन पोस्टमास्टरच्या मार्फत इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचं बँक खातं उघडून ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये हप्ता जो येणार आहे तो घेऊ शकता. याची जबाबदारी शेतकऱ्याची म्हणजे संबंधित लाभार्थ्याची राहणार आहे. आता लाभार्थ्यांचे हे सगळे तीन बाबी ज्या आहेत त्या तुम्हाला बंधनकारक करण्यात आलेल्या आहेत. या तीन बाबी जर तुम्ही पूर्ण केल्या तरच तुम्हाला जो येणारा 14वा हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. लाभार्थ्यांनी PM किसान पोर्टलवरती बेनिफिशियरी स्टेटसमधून तपासणी करून वरील ज्या काही बाबीची आहेत त्या पूर्तता झाल्याची असणे खात्री नक्की तुम्ही करून घ्यायची आहे. PM किसान वेबसाईटवरती जाऊन बेनिफिशियरी स्टेटसमध्ये तुमचा मोबाईल नंबर टाकून तुम्ही तुमची सगळी माहिती चेक करू शकता. यासाठी PM किसान योजनेच्या हप्त्यापासून वंचित राहणाऱ्यासाठी वरील बाबींची तात्काळ पूर्तता करून योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन इथे कृषी आयुक्तालय पुणे PM किसान महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची अशी अपडेट होती. तर हे जे काही तीन बाबी आहेत आपल्या मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. शेतकऱ्यांना या तीन बाबी करायला सांगा तरच येणारा हप्ता जो आहे तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट शेतकऱ्यांना शेअर करा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.